नेत्यांना बदनाम करायचं असेल, पक्षाला बदनाम करायचं असेल, तर ते ज्यावेळेस चांगलं काम करतात किंवा चांगलं काम त्यांनी करायचं ठरवलं त्या दिवशी तुम्ही दल बदलायचा, पक्ष बदलायचा, पक्षांतर करायचं किंवा विचारधारा गाडून टाकायची, हे धंदे सध्या स्वार्थी लोकांचे सुरू आहेत. बघा, सत्ताधारी विरुद्ध विरोधक हा जरी संघर्ष असला तरी पक्ष कोण कुणाचा फोडतोय? म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडायची असेल तर त्याचं काम प्रामाणिकपणे कोण करतं? एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे नवीन कार्यकर्त्याला जोडू शकतात का? फक्त जुन्या शिवसेनेची लोक फोडायची आणि स्वार्थी ते चटर फटर लगेच काहीतरी इकडं खायला मिळणार आहे, पद मिळणार आहे म्हणून लगेच पक्ष त्या ठिकाणी सोडून उड्या मारतात. राष्ट्रवादी फोडायची, लगेच अजित पवार टपूनच आहेत की शरद पवारांची लोक आपल्याकडे ओढायची. ह्या पक्षांमध्ये एवढी हिंमत आहे का की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जायचं, नवीन कार्यकर्ते उभा करायचे किंवा नवीन कार्यकर्ते जॉईन करायचे? नवीन सभासद जोडा ना, नवीन मोठे मोठे वेगळे वेगळे चांगले लोक तुमच्या पक्षात घ्या. ठरलेले तेच पक्ष, त्यांचेच कार्यकर्ते पदाधिकारी पळून पळून किती दिवस पळपुटेपणा करणार आहेत? भाजपचं सुद्धा तसंच आहे. भाजपचं काही वेगळं नाहीये. भाजपमध्ये येणाऱ्याची संख्या कुणाची आहे? 60, 70, 80% भाजप ही फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या जीवावर त्या ठिकाणी उभी राहिलेली आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंचे लोक भाजपमध्ये गेले किंवा राष्ट्रवादीचे लोक भाजपमध्ये गेले, काँग्रेसची लोक भाजपमध्ये गेले. म्हणजे काँग्रेस जर अर्धी खळखळी झाली असेल आणि ती जर लोक कुठे आहेत हे शोधायचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालय शोधा, तुम्हाला तिथं हे दिसतील घुटमळायले. म्हणजे ह्यांच्यामध्ये कुणातच हिंमत नाहीये नवीन नेतृत्व तयार करायचे. आणि ज्यांना नवीन नेतृत्व म्हणून राजकारण करायचंय, समाजकारण करायचंय, त्यांना लगेच मोठं व्हायचंय, लगेच पद मिळाले पाहिजेत, लगेच प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, लगेच मान सन्मान मिळाला पाहिजे. काम नाही करायचं, आम्हाला किंमत दिली पाहिजे. म्हणजे जो प्रामाणिकपणे कार्यकर्ता म्हणून काम करतो असं कुणालाच करायचं नाही. खरं तर एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, दुसऱ्याच्या जीवावर तुम्ही काहीही मिळू शकत नाही, कमवू शकत नाही, स्वतः हिमतीनं बांधावं लागतं. बघा, आज सुद्धा जरी आपण गृहीत धरू फडणवीस असतील, शिंदे असतील, पवार असतील, हे सत्ताधारी पार्टीतले, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील किंवा अजून काँग्रेसचे ते आता नवीन झालेले प्रदेशाध्यक्ष असतील, ही सगळी मंडळी घरात बसून पक्ष चालवतात का कोणतरी? ठीक आहे, त्यांच्याकडे नवीन लोक कुणाकडेही येत नाहीत, परंतु ही लोक पायाला भिंगरी बांधून सारखा महाराष्ट्र फिरत असतात. त्यांना सगळ्यांना माहिती आहे, आपण जर घरघुशांसारखं काही लोकांसारखं घरात बसून राहिलो पक्ष वाढणार नाही, आपल्याला कुणी नेता मानणार नाही आणि आपल्याला सत्ता पण मिळणार नाही. 24 तास पायाला भिंगरी बांधून हे लोक काम करतात. मग हे ज्या ज्या जिल्ह्यात जातात, ज्या ज्या तालुक्यात जातात, ज्या ज्या गावात जातात, कोण तिथं मातब्बर नेते, सगळ्या पक्षाचे 1 2 3 4 नावं काढतात. सध्या सत्ताधारी पार्ट्यांकडे तर डेटा आहे. मी त्याच मुद्द्यावर खरं तर हा व्हिडिओ काढणार आहे, त्याच्यावरच बोलणार आहे. सध्या सत्ताधारी पार्ट्यांनी एक डेटा तयार केलाय. मी बऱ्याच सगळ्या लोकांशी बोलत असतो म्हणून मला माहिती मिळाली, मी आपल्या समोर ठेवणार आहे. सत्ताधारी पार्ट्यांनी प्रत्येक शहराचा, जिल्ह्याचा, विभागाचा आणि राज्याचा डेटा तयार केलाय. या पक्षात कार्यक्षम कोण आहे, या संघटनेत कार्यक्षम कोण आहे, या पक्षात कोण चांगले नेते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि सगळ्या पक्षांना, मग ते सत्ताधारी असू दे किंवा विरोधक असू द्या, सगळ्या राजकीय पार्टींना चांगल्या कार्यकर्त्याची, स्वच्छ चेहऱ्याची किंवा चारित्र्य संपन्न चेहऱ्याची आणि तरुणांची गरज आहे. आणि गावखेड्यातले तरुण हे शेतकरी किंवा शेतकरी कुटुंबाशी निगडीत असतात, प्रामाणिक असतात, निष्ठेने काम करतात, टोप्या घालायचं काम करत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून सगळ्या राजकीय पक्षांनी, तुमच्या माझ्या सहित सगळ्या लोकांनी सुद्धा काही डेटा त्या ठिकाणी जमवायची मोहीम सुरू केली आहे. त्याच्यामध्ये गावामध्ये, शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्यात कोण त्या गावात चांगला कार्यकर्ता आहे, तो कुठल्या पक्षाचा आहे, प्रत्येकाने सगळ्यांची नोंद घ्यायला सुरू केली. सगळ्यांकडे तो डेटा आहे आणि कदाचित आज जरी ह्या पक्षात असला तर उद्या तो दुसऱ्या पक्षात जाऊ शकतो, आमिष त्याला देऊ शकतात, किंवा एखादा ह्या विचारधारेचा आहे किंवा ह्या पक्षाचा आहे तो सुद्धा दुसऱ्या पक्षात, तिसऱ्या पक्षात जाऊ शकतो, त्याला घेतलं जाऊ शकतं. खास करून सत्ताधारी मंडळी याच्यामध्ये एक नंबरला आहेत. त्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट होतीये जी विचार करायला लागणारी आहे, ती म्हणजे कार्यकर्त्यांना चांगले दिवस येणार आहेत, फक्त ते प्रामाणिक, निस्वार्थी आणि लोकांमध्ये मिसळणारे अपेक्षित आहेत. आणि त्याच्यात जर स्वतःची क्वालिटी असेल तर तो कार्यकर्ता स्वतःच्या जीवावर आहे त्या पक्ष संघटनेमध्ये तो ताकदीनं आपल्या आपल्या पक्षाचं काम वाढवू शकतो. फक्त गाव गाड्यामध्ये, खेड्यामध्ये, शहरांमध्ये अशा लोकांची गरज आहे जो आपल्या विचारांना, आपल्या पक्ष संघटनेला किंवा आपल्या नेत्याला तो प्रामाणिकपणे संघटनेलाही मोठं करेल, स्वतःही मोठा होईल आणि विचारधारा सुद्धा पुढं जाईल, कारण नवीन लोकांचा त्याच्यामुळं पक्ष संघटनेमध्ये भरणा होणार आहे. आता ही सगळी गोष्ट ही कोण राबवणार आहे? सगळेच राबवतील, कारण बहुतेक सगळे पक्ष नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची स्थानिक स्वराज्य संस्थेला तर खास करून म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समितीला, नगर परिषदेला किंवा महानगरपालिकेला नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची असल्यामुळं द्यावी लागेल, कारण जुन्या झालेल्या सगळ्या कॅसेट ह्या रिमिक्स झालेल्या आहेत आणि त्यांनी आता स्वतःच इतकं कमवून ठेवलंय, ह्यांच्या 50-50 पिढ्या सहज बसून खातील. संधी नवीन लोकांना मिळाली पाहिजे, भाकरी बदलली पाहिजे. कदाचित हीच थीम सगळ्या पक्षांनी ठेवलेली असावी, नाहीतर नेता आमदार खासदार असेल तर बायकोलाच तिकीट, भावालाच तिकीट, भावजाईलाच तिकीट, म्हणजे तेच घराणं मोठं. कदाचित यातला फाटा बसण्याची शक्यता आहे. म्हणून गावखेड्यातल्या तरुणांनो, ज्या पक्ष संघटनेत काम करताय प्रामाणिकपणे ताकदीनं करा. करिअर म्हणून जर तुम्ही सध्या जर काम केलं नक्कीच तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येतील. पण तुम्ही जर गद्दारी करणार असाल, तुम्ही जर बंडखोरी तुमच्या मनामध्ये किंवा रक्तामध्ये असेल, किंवा तुम्ही चापलुसी कुणाची करणार असाल, तुमच्याकडे स्वाभिमान नसेल, कार्यकर्त्यांनो तुमच्याकडे जर फक्त लाचारी ठासून भरलेली असेल तर तुमचं काहीच होऊ शकत नाही. तुम्ही कुठल्याही पक्षात जा, कुठल्याही विचारधारेत काम करा किंवा कुठल्याही नेत्याचे जोडे उचला, तुम्हाला काहीही मिळणार नाही, कारण अशा लोकांची गरजच नाहीये. हौशे नवशे गवशे हे सगळ्या पक्षात सगळ्या लोकांकडं असे पडू नये. स्वार्थी लोकांचा भरणा भरपूर आहे. प्रामाणिक आणि निस्वार्थी इमानदार लोकांची गरज आहे, ती आता चाचपणी सुरू आहे. नंबर कुणाचाही चांगल्या गोष्टीसाठी लागू शकतो हे समजून घेतलं पाहिजे, कारण राजकारणाचा ट्रेंड बदलतोय, नेत्यांची भावना सुद्धा बदलत चालली आणि विचारच बदलत चाललेत, विचारच बदलायला लागलेत लोक, तर तिथं निष्ठेबद्दल कोणीच आता लोणचं त्या ठिकाणी खाणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि हे सगळं राजकीय पक्ष लक्ष देऊन आहेत. तुमच्यात जर ती तशी ताकद, क्वालिटी किंवा काम करण्याची धडपड असेल तर काहीही होऊ शकतं.
हेच राजकीय पक्षांना त्या ठिकाणी अपेक्षित आहे. कारण सध्या राजकीय पक्षांकडे जे जे कार्यकर्ते आहेत, संघटनेकडे असू द्या कुणाकडेही, तेच वर्षानुवर्ष काम करतायत. ते आता बैल थकलेत, क्षीण झालेत, त्यांच्याकडून नाविन्यपूर्ण बदल होत नाही. बघा, भाजप जुन्या कार्यकर्त्यांमुळे मोठी नाही झाली, दुसरी लोक त्यांच्यात गेले म्हणून पक्ष वाढलाय. तीच अजित पवारांची परिस्थिती आहे. एकनाथ शिंदेनी तर अख्खा पक्षच दुसऱ्यांचा ढापलाय. तीच परिस्थिती इतरांची. पण विरोधकांचं काय झालंय, त्यांच्यातूनच सगळे बाजूला गेलेत. आता ते सुद्धा नवीन लोक शोधतायत. विचारधारा, नेता पोचतायत त्यांच्यापर्यंत, लोकांपर्यंत, घरापर्यंत, उमऱ्यापर्यंत. हा बदल होतोय, तो बदल समजून घेणं अपेक्षित आहे. म्हणून मला असं वाटतं, कार्यकर्ता टिकला, कार्यकर्ता सक्षम झाला, कार्यकर्ता स्वतःच्या पायावर उभा राहिला आणि त्यांनी जर नेतृत्वाची झलक दाखवली, कुठलाही पक्ष त्याला विकत घेऊ शकणार नाही. पण तो जर ताकदीनं काम करत राहिला, सगळे त्याच्याकडे येतील. इतकी ताकद निर्माण झाली पाहिजे. खास करून हे महिलांनी समजून घेणं गरजेचं आहे, कारण त्यांना जास्त संधी आहेत. बाकी जनता जनार्दन सुज्ञ. धन्यवाद. लक्षात आलं तर आपलं हे Santosh Shinde official YouTube channel subscribe करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सगळ्या व्हिडिओ पाहत चला, शेवटपर्यंत पाहत चला. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. धन्यवाद.